बाणाई काय चाललंय?
चाललं जरा गेवड्याच्या शेंगा तोडायचं. हो, काळा गेवडा आहे आणि वावरातनं याला उपटून आणले ते. जरी याला नाही उपटून आणलं, नुसत्या शेंगा तोडून आणल्या तर परत याला उपटून ये गाया गुरालाच घालायला लागतात. तेव्हा मग याला सकाळच आणलंय उपटून आणि तर आता शेंगा तोडून घेतोय आम्ही.
पोरी पण जाण्या मदत करते तर
मग पोरी बी आता मदत करतात या त्यांना व सकाळच्याला डब्याला द्यायचंय भाजी बनवून त्या गेवड्याची. काळा गेवडा आहे तर त्याच्यात म्हणजे अगदी
कशी काय बघून आत
हे काय अशी असा पका झाला निबार की मग हे असं काळं दाणं निघतात त्याच्यात. हे असं काय काय कवळं असलं तर थोडं पांढरं निघत्यात, पण पका झाला की असा काळा निघतो. म्हणजे वाळल्यात हे. नंतर वाळाच्या टायमाला सरबरीत असं दाणं असतात त्याचं अख्खं. तर आता हे शेंगा पोरांच्या डब्याला चालले आताच तयारी.
पोरांच्या डब्यावर मस्त बाकी होणार हा?
सकाळच्याला मग लवकर चपात्या बनवायच्या, मग त्यांना हे डब्याला भाजी बनवून द्यायची. म्हणून आता नीट करून ठेवली सोलून की मग सकाळ आपलं पटकेने बनवून द्यायला गावतं. आता या शेंगा तोडून त्याचं सगळं दाणं काढून घेणार आणि याला टाकायचं गायांना.
उपटून कुणी आणलं याला?
पोरांनी आणल्या तर या.
होय.
हा, खालती वावरात होत.
आता इकडं गावाकडं आल्यामुळं आपल्याला आपल्या घरच्याच भाज्या करायला भेटते ताई, कारण सीजन बाय सीजनलाच घेवडं, पावटं, वाटाणं, मूग हे असते.
मग
तर मुगाच्या शेंगा पण तोडायला तर मी त्याशी पहिले.
हा वाळाय नाही घातल्या ना शेंगा. घातल्या खालती.
आणि बाय पण तोडत ना कवळ्या कवळ्या.
हा ने बा का सगळं तोडायचं बाळा.
आता हे उद्या सकाळची तयारी म्हणून आता चालले बांधायचं आणि दोघी पोरींचं तोडून घ्यायचं शेंगा. मग सकाळ साळत जाताना आपल्या डब्यावर
मी तोडीत होती तर ते आल्या, त्या म्हणल्या लागू का तोडू, तर म्हणलं लागा. पोरी मनानेच काम करायला, म्हणजे आपण काय करत असलं की मनाने येऊन बसतात मोर करायला.
सुराचं तिकडे चालले आता कायांचं दूध काढून घ्यायचं. आता थोडा थोडा कुडूसा पडायला लागलाय, मेंढर पण आता वाड्यात घातली.
मी गेलो होतो मेंढराकडं, बाकीचे कोण गायाकडं, कोण शेतातलं काम करायचं, कोण इकडं तिकडं गावाला पण जायला लागतंय, कुठं काय काम असं येतं. मुली का बरशी मुली आईला मदत करतात ना गरबा नाही?
लय मदत करते ते.
हा
आता पोरं सगळे खेळायला गेल्या नाही देवळाक.
बाकीची
हा, आणि पोरीच आहेत इथं आता. पोरांचा चाललाय धिंगाणा तिकडं.
बारक्या मुलींना सवरत असतो नाही का?
सवरात म्हणजे ती आवड असते कामाची आवड.
आणि आपण पण त्यांना चांगला संस्कार दिला पाहिजे लहानपणापासून,
मग काय. हा
कारण बारक्यापणीच त्यांना आपल्याला काय शिकवता येतं, सांगता येतं,
व म्हणजे वळण लागतं.
चांगलं वळण लावायचं आपलंच कर्तव्य असतं.
आपण वळण लावलं तर नाही, आपण वळण लावल्यावर त्यांना जसं त्यांच्या विचारायला लागायचं तसंच लागन म्हण, पण आपणच वळण चांगलं लावायचं.
खरं तर घरातल्या माणसाचं, आई वडिलाचं, आज आजी आजोबाचं किंवा चुलता चुलतीचं, हे प्रत्येक आपल्या मुलीला वळण लावायचं एक कर्तव्य असतं. वळण म्हणजे चांगली त्यांना सा सांगायचं, शिकवायचं. तर मीना तर लय कामाला भारी आहे, कोकणामध्ये आली तरी लय काम करू लागते मीना.
हा
इथं पण त्याशी चांगले मुरुम घरात टाकत होती
हा सगळेच टाकीत होत्या दीपान दोघी.
हा ना.
हा, दीपा टाकीत होती, मीना टाकीत होती आणि पोरं बी होती मदतीला.
सीमा तिकडं वाढायला आली तिथं तुला लय काम करू लागायची रे बाणाई.
लय लागायचे.
हा ना, जेवण कुठं मेंढरा का जायचं, गोड्या का जायचं, सरपण आणायचं, वाडा लोटायचा, आखोर लोटायचा,
मेंढरा उठून गेली की पहिला लोट नाही घ्यायची ना आकोर लोटायची. आणि का आपण धुणं धुवायला गेलं की त्याने भाकरी करायची,
जेवण पण लय मस्त बाकी करायच्या.
मनानेच भाकरी करायची नाही सांगता. झाले आता तोडून. आत भाकरी पोळ्या केल्या तिने.
सीमा भाकर तर लय भारी करायच्या. हा, आणि पोळ्या पण केल्या होत्या पंचमीच्या सणाच्या.
हा, बऱ्याचशा शेंगा गावल्या आता मला नुसत्या. आता त्यातलं गोळ काढून घ्यायचं.
हा ना, गोळ ना.
गोल हे काय का थोडं कवळं असलं ना की थोडा पांढरा दाणा निघतो, म्हणजे अजून तो पका नाही झाला ना.
हा.
आणि जे जी पक्की झाले त्यात काळा निघतो. आता हे लाल लाल होत चालल्यात आहे. अजून एका आठवड्याने काळा एवढा याला म्हणायचं
काय गेवड्याचं नाव? काळा गेवडा, सर्वांनी गेवडा, फरशी गेवडा किंवा सरपंच गेवडा पण येणार बा नाही.
किंवा चुनू हाया हाया हा किंवा चुनू म्हणून एवढा पण म्हणतात, कारण बारीक आहे ना.
हा <laughs> बरंच गेवडाच्या व्हरायटी आहेत जाती.
हायता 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 ना.
आज घ्यायचं का सोलू इथंच?
हम्म सोला आता पोरे लागते सोलं म्हणले.
बाळा बांधा आणि जा आपल्याला ठेवायला.
मी ना कसं काय वाटते काम कर करायचं या? हा वय पोरींनो, पोरी याले लाजऱ्या बुजऱ्या येतात.
लाज वाटते बोलायची त्यांना. हा निबार झाला की ह्याच्यात तेव्हा असं निघतोय काळा.
मिनल.
आई, अगं ते त्याचं नाही दुसरंच आहे.
कवळ्यात पांढरा असं आता दोन कलर दिसतात का?
ते काल आणलेलं नाही पाहिजे, बल पाहिजे बल.
अरे मग तिकडे त्या बघूल्यात बोलायचं
कुत्र्यानं आणलेलं बघितलं.
दादू गुंडे जरा व्यवस्थित लाव की.
बघितलं बाबा.
हा पोरी तुम्हाला अजिबात ऐकणार नाही हा.
मग काय अभ्यास केला का?
पोरी आईला मदत करू लागते तर तुम्ही का मला मदत करू लागायचं बरं? हा गेला आतमध्ये. पोरांनी म्हणजे अभ्यास करीत असताना आपण म्हणा पाहिजे बाद झाला अभ्यास, किंवा पोराला आपण म्हणा अभ्यास कर, पोरांना म्हणलं पाहिजे बास कर बाबा अभ्यास.
असं का?
हा तेव्हा तिकून एक आला खेळून आता.
कुठे?
ते मग त्याने हाताच्या गुंड्या नाही लावल्या.
हा
<laughs> का असं करताय पोरांनो?
मग काय पोरांना आबा तर तुम्ही मला पुरी काम करू लागतात म्हणून आबा म्हणतात की मला काम करू पोरं कशी लागणार.
का सागर पण कडे खेळून आला. सागर कुठे गेलता खेळाय?
सायकल खेळत होतो.
येंदाळजी
जाऊ नका हो.
सागर पण बघा मदतीला लगेच बसला खाली.
पडेल सायकल आहे बघा.
होय बा नाही सागर तर लगेच बसला बघ.
हा आता ते पण कामाला लागला. आता तुम्ही म्हणता पोरं काम करू लागणार, पुरी लागतात ते लागला काम करायला.
आता काय खाया देत काय आम्हाला?
देते बाबा तुम्हाला बी खाया आता.
आता खाया देते.
काम केलं की खायला असं आहे ना.
हा
नाही दिलं की नाही केलं की काम नाही.
मग नाही काम केलं की खाया पण नाही तुम्हाला.
असं आहे.
हा काम केलं की खाया त्याचं असं आहे.
तर चाललंय बाणायचं,
पोरी कशा माझ्या काम करतात.
एवढा सोलून घ्यायचा. उद्या सकाळची तयारी पोरांच्या डब्यावर द्यायचं.
हम्म.
हा
ते यंदाचीच त्याचं आपलं हे सोलून घ्यायला लागते, नाही तर सकाळ मग काय गडबडीत टाईम होतोय किंवा मग बाकी काय काम येते.
आयदरची
मग काय
सागरचं कॉलेज भरलं का नाही अजून?
सागरचं कॉलेज बरं की.
त्याचं राहिलं कॉलेज तिकडं खोरला.
हा वाड्याला राहिलं त्याचं कॉलेज.
वाड्याला मॅडम होते.
तुला फोन करतोय म्हणतोय, अं, तुम्ही सगळेजण जेवायला या.
हा
तिला घेऊन बोला
मी पण.
बरं बरं.
बर जा.
जा पोरं घेऊन जातो. शेतकऱ्याला बोलायला वेळ नसतो. सावित्रीबाई फुलेंनी दिवसा शेतकऱ्याला वेळ नव्हता म्हणून तिने रातची रात्रीची शाळा भरवली होती.
असं ना
आणि मग
शाळा शिकवली
आणि मग मुलींना शाळा शिकवली.
खरंय.
खुर्ची.
होय मुलींनो,
बाबू
आय गार लागते ना?
लागते.
लय गार लागत होत तिथं.
तिथं लय गारठा आहे तिकडं.
लय गारठा म्हणजे लय.
पाऊस तर सारखा इकून येत असेल आता.
हा ना, काय सांगायचं.
पाऊस येत होता पण त्या वर माथ्यावर गेलो ना बरे बायाच्या तिथं इतकं गार जे लागलं जगार नुसतं.
सागर गडे कामाला भारी आहे बरं नाही बाना?
कामाला आहे फार चांगलं माझं, काय करता काम करतले पोरी पण काम करते काम. सकाळ ना सोडा बाळा उरका भरा भरा.
बरोबर.
हा बरं बरं.
हा बरा बरा घ्यायचं उरकून.
आणि एक आहे की ए पोरं बांधा काखलन कुत्री घ्या.
हा सागरला नीट शिकवलं बा नाही.
अरे पोरं
होय. ते म्हणला पोरं बांधा काकाला, कुत्री घ्या का खांद्याला आणि चला बाया चला, आणि कुत्री बांधा काकाला.
तसं नाही अहो, पोरं बांधा खांबाला म्हणायचं बाळा.
आणि कुत्री
कुत्रे घ्या काकाला आणि लग्नाला चला बाया लग्नाला चला अंग असं म्हणायचं. ते म्हणतोय पोरं बांधा काकाला.
कवा चालतं रे ते आपण याला लग्नाला चाललो होतो काय?
तुम्ही चाललं होतं लग्नाला तेव्हा चाललं होतं.
हो हो
एक आहे बिलकुंडी.
बिळकुंडी आहे इथं
ते बघ माग,
कुठे? अयो बिळकुंडी आली यावं.
ते बघ.
सागर पण कडे खुश आहे. बिराजी काय चाललंय?
काय नाही, जरा मानवाच्या वस्ती जायचं, कार्यक्रम आहे, ते बोलावते जरा.
गावाकडे इकडं सगळं कार्यक्रम चालते रे, कुठं सवासणीचा, कुठं काय, कुठं देवाचा कार्यक्रमाला मग आमंत्रण असतं.
हा हा, जायचे वस्तू अण्णा मानवाची.
ते आम्ही गेलेलो की त्या तिकडं वर.
हा तिकडं ना इथं जवळच अशा आपल्या dhangar समाजाच्या वस्त्या आहेत हा,
येऊन कुठे आहे
माझा काना पण आलेला त्या मग.
वाड्या. हा निघाला तू
जमलं तर ये दोघं जण तुम्ही.
आमटी भात दणको.
आमटी भात पोळ्या.
पोळ्या नाही गोचट खावत नाही, आमटी भात घेतात.
मला तर काय जेवायची इच्छा नाही, पण त्याला कसं खायचं.
पोळी नको घेऊ दादा, आमटी भात खा फक्त.
आता बिराजी आणि मयूर दोघं जण निघालते. गाडीचा पुढच्या लाईटीचा प्रॉब्लेम झालाय काय?
हम्म.
हा
पुढचं लाईट गेली, बर गेलाय त्याचं काय जायला सापडून जायला.
बल बसून घे की देऊ.
हा येऊ येऊ.
बिराजी आणि मयूर गेला इथं जवळच वाड्यावर जरा आमंत्रण दिले, देवाचा कार्यक्रम होता, दोघ जण गेले.
अरे तू एक किती हुशार झाला, तासा तासाने एक शेंग सोलायची म्हणल्यावर कवा तिथं भरायचं पोरी.
हा हो ना,
माझी
हाय मी ते टाकत होती, तू नव्हती तेव्हा. असं होय.
माझी आता दुसरी वारी चालली.
त्याची दुसरी बारी चालली रे, त्यो लय काम
अहो आल्यापासून दोनच शेंगा सोल.
सागर आहे ना, पण मदत आहे ना.
हा आहे ना, दोन शेंगा झाल्या तरी तेवढ्यात फरक पडतोय ना.
होय
मी नंदीपा चांगल्याच वाटतं ते.
हो हो
सागरची दुसरी बारी आहे बरं का.
होय सागर
बघ दुसरे झाली ना आता दुसरे झाली.
हा टाक्यात बाळा
भरले वाटत.
वाटा भरल्या वय, मूठ भरल्यावर नाही वाटत, वाटा मूठ भरल्यावर.
जरा जो
हम्म
कमी पिकलेला असेल तो अजून हिरवा दिसतोय आणि जो पूर्ण पिकलेला आहे ते एकदम काळा दिसतात गेवढं.
हा हे काय हो का, हे काय आता हे पूर्ण पिकलेलं आहे ना, ते काय पूर्ण दाणा आहे असं निघतोय का.
पृथ्वीराज पण आला का मदतीला बाणाय
आलं ना आता. होय संग्राम मला दिसला नाही
चांगला
अजून.
अजून?
कुठं आत्या खालती जावं, खालती पोरं कोण कोण सायकल खेळतात बघा. अजून अंधार पडलाय, कुणा दगडा बिगडा जाय पडन, दगडा काय होईन अंधार.
सागरला सायकल घेतली बरं, ते सागरला येणार चालू आहे आणि ह्यांचीच झाली मजा.
ह्यांचीच झाली मजा.
मला येते की मोर मोर पण हलवाय हलवाय येते.
किती ना ती का आला गडी पळत.
पळून आला घेऊन
<laughs>
शेंगा की निवडाय आला माझा बाबा.
हा मदतीला पुरं वाढते.
तुझा माझा बाबा लय कामाचा आहे.
संग्राम म्हणजे सागरचा मोठा भाऊ.
आता दादू गेला माझा दाजी बरं, पण ह्या पोरांनी चांगली मदत केली. तुम्ही म्हणता पोरं काम करत नाही, बघा बरं.
आता ह्याच्यामध्ये मीना, पृथ्वीराज, सागर, दीपा, संग्राम आणि सहावी बाण आहे.
अहो सगळे लागले का नाही सांगा. मोरं सरून बस बाबा, दिसना तू, दिसतोय का तू?
हा दिसतोय ती काय काम करतोय ती.
करतोय ना.
हा
आता आपल्याला मी बोलता बोलता शेंगा नीट होत्या पोरांना, सगळ्यांनी मन लावून
हा ना, त्याच त्याचे म्हणे ना चारचा हात वायर्याव <laughs>
वायऱ्याव आहे ना,
आता तरी गाडी झाली भंगारची.
दहाचा हात वायऱ्याव असं म्हणतात ना. एक एकाने केलं कितीतरी तिथंच, पण दहाने केलं तर पार आखा डोंगर खाली.
दहाचा हात वायर्याव. हा ना हा ना, आपल्या पूर्वजांची एक म्हणायची दहाचा हात वायर्याव असतो.
हा आवा ना मग काय
एक जणाने किती जर जिमण्या मारल्या तरी ते उरकत नाही.
तिथंच ते तिथंच मोहर सरत नाही माग सरत नाही.
<laughs> गाडी ना ती गाडी डायरेक्ट खसती हा.
हा गाडी ती जागेवर राहते,
हा ना, मग चेहरा आली की
ती गाडी बा बरोबर मोर खाप खापा जाते.
हम्म असं आहे तर.
मग आता हे ग गे गे म्हणता या एवढं पडलं, एकट्याला एवढं झालं नसतं ना.
हा ना,
चला का ना का व्हायचं आता राहिलं.
आता ह्याच्यामध्ये फक्त सीमा आणि मयूर नाही, आता सगळे बारकाले आहेत नाही का,
का ना हा सगळे सगळे गुरु गुरु गुरु
सगळे बाणाने गोळा केले ते.
तुम्हाला सकाळची तुमची तयारी आहे.
हा, तुमच्यासाठीच चालले पोरांनो हे बा.
मस्त असा तुम्हाला चांगला डब्याला उसळ बनवून देते याची. टपा टपा पडत्यात ना दादा.
हा, गिरण चालू झाली का होती.
हो.
गिरण कशी गोल गोल होते,
हा, गोल गोल होती तशी होते ना.
आपण पण तसाच होते. हे बघ, तिथे तिथे इथे एक आणि तिथे एक, इथे एक आणि तिथे एक आणि यायले गेली सगळे.
हम्म. चला बरा बरा व्हायचं राहिलंय आता.
डबा डबा.
गरगरीत पोरांचं कालवण होईन वाटतं.
हा, जोरात कालवण होईल.